कंदील आबाजी, हे माणसं कुठून आणले?
अहो, चेलचे बोलावले ना. काय करता, आपल्या गावातले ओळखते ना ते. ओळखायला नाही आले पाहिजे म्हणून चेलचे नवीन माणसं आणले.
हो, पण हे पहा ना, बुट, चष्मा आणि टोपी, हे तर असं वाटू राहिलं का पिकनिकले चालले का काय? कोणाला वाटेल तरी का हे पोपया तोडणार होय म्हणून?
तू गड्या शांताराम लय शिल्लक चालता गड्या. आता माणसं कुठून आणणार? सगळे माणसं इकडे उसा गिसावर गेलेले आहे. आता हे शाळेचे पोरं होते, चला म्हटलं येईल, म्हटलं अर्धा एक तास काम करा लागते बा, चला म्हटलं तुम्हाला जशी मजुरी देतो म्हणून आणलं.
ते बरोबर आहे, पण जरा कपडे गिपडे तर बदला लावा होते. ते मधातला पहा ना, जसा काय ते फोटो काढायला चालला कुठं. चष्मा आणि टोपी, काय ताल आहे बुवा याचा.
हो आबाजी, काम करायचं असेल तर सांगा, नाही तर आम्ही चाललो बरं. काम करायसाठीच तर आणलं राजा. थांब ना, 1 मिनिट थांब, आता गडबड नको करू. शांताराम, ते तोंड बंद ठेव बरं तू. विनाकारण नाही तर आणखी सगळं आपलं बेचक बाचक करून टाकशील.
नाही हो कंदील आबाजी, मी सहज बोल बा. चला बरं ठीक आहे आबा, आता काय करा सांगा.
पाहुणे बा, कुठं आहे ते शिवलाल, कुठं आहे?
ते तिकडं विहिरीजवळ जातो म्हणे, तिकडं आतमध्ये गेलेत. मला येऊ नका म्हणे आतमध्ये. त्यांना त्याचा नंबर देऊन ठेवला माझ्याजवळ, म्हणे तुमचे माणसं जर आले तर मला फोन लावजा म्हणे.
हो, लय हुशार आहे ते. ते बरोबर हरा हरा पाहत असेल तिकडं कोण आहे नाही आहे, मग बरोबर तसा बजेट आणि हे करते ते. ते लय हुशार माणूस आहे ना. बरं, आता पैसे दिलेले आहे तुम्ही, त्याच्याजवळ पैसे आहे, तुमच्याजवळ फोटो बी आहे. आता फक्त एवढंच आहे आपल्याला की त्यानं म्हटलं पाहिजे फक्त माणसाला की त्याला तोडा माल, म्हणजे मग आपल्याला समजा प्रूफ आलंच. तर त्यासाठी काय करा तुम्ही, फोन लावा त्याला, त्याला फोन लावा म्हणा माणसं आले म्हणा, काय करू.
बरं ठीक आहे, लावतो आता. हॅलो, हा मी व्यापारी बोलतोय.
काय राजू व्यापारी, जरसा दम नाही तुम्हाला? हा, तुम्ही पैसे दिले का मी पळून चाललो का काय? थांबा ना जरा, 2 मिनिटं थांबा ना.
याला माणूस तर लयच भारी आहे बॉय. अहो भाऊ, तसं नाही, तसं काय टेन्शन नाही. किती वेळ तुम्ही म्हणसाल तेव्हा. मी फक्त यासाठी फोन लावला की बा माणसं आले आपले, काय करायचं?
बरं, माणसं आले का? थांबा तिथं थांबा मग. मला पाहा लागते ना राजू सगळं, इकडचं सगळं बरोबर हळूहळू पाहा नाही लागत का? हे सगळं हिशोबाने करावं लागते ना. बरं थांबा तुम्ही आता 5-10 मिनिटं थांबा फक्त, मी लावतो तुम्हाला फोन. तिथंच थांबा पण आतमध्ये येऊ नका.
बरं बरं ठीक आहे. काय राजू कंदील आबाजी, माणूस लय भारी आहे हो हे.
अहो भारी म्हणजे पूर्ण गाव आयरी आणलं ना त्यानं. कोणाच्या कचट्यात भेटत असत नाही ते. आपल्या तरी याच्यात कसं तरी भेटला ते. तुम्ही नवीन आहे म्हणून म्हणते ते फसला ते तुमच्या याच्यात, नाही तर ते लय दिमागानं काम करणार माणूस आहे ते.
बरं, काय म्हणे ते? फोन करतो म्हणे 10 मिनिटांनी, नाही का?
हो, थांबा म्हणे जरशे, 10 मिनिटांनी फोन करतो मी, सांगतो म्हणे काय करायचं.
बहुतेक भस्कन इकडे बी येईल ते, काय सांगता येत नाही. मी काय म्हणतो आता, हे बाई माणसं जाऊ द्या तुमच्याजवळ. जर आलाय भस्कन तरी काय टेन्शन नाही. आम्ही जरा साईडला थांबतो. हा, साईडला थांबतो. जर आलाच, काय होते काय नाही ते तुम्ही फक्त तुमच्या याच्यावरून मला मिस कॉल देजा. मिस कॉल दिला की आम्ही येतो, हजर होतो लगेच.
हो गड्या, ते बी आहे नाही का? बरं ठीक आहे, थांबा तुम्ही साईडले, मी लगेच तुमच्या याच्यावर मिस कॉल देईल.
चला हो सरपंच, झाबरू, चला सगळी इकडे चला.
बरं पोरं हो, तुम्हाला कंदील आबाजी सांगितलं ना, सगळं समजावून सांगितलं ना बरोबर?
हो, आबाजी बोलले आम्हाला, पपया जास्त तोडाय नाही लागत म्हणे, काय थोड्याशा तोडा लागेल म्हणे. पण कधी कशा काय तोडायचे ते तुम्ही सांगा फक्त, मग तुम्ही सांगा, मग आम्ही करतो तसं.
बरं ठीक आहे, आता पाहतो त्याचा फोन गिन आला किंवा ते माणूस आला की मग मी सांगतो तुम्हाला बरोबर. आला वाटतं त्यांचा फोन. थांबा, उचलतो मी. हा बोला भाऊ, काय करू आता?
माणसानं तुम्ही कुठं?
मी इकडे जरा अलीकडे आलो होतो, इथं रोडवर राहू उभा आम्ही.
बरं ठीक आहे, मग एक काम करा, ते मगाशी तुम्ही भेटले होते ना मला, तिथूनच तसं मी आलो तसं त्या रस्त्याने या, इथं विहिरीजवळ या, डायरेक्ट माणसाला घेऊन या तिथं.
आतमध्ये येऊ का?
या इथं विहिरीजवळ या, इथं इकूनच तोडता येते पपया, या इकडं.
बरं ठीक आहे, येतो येतो. पाहिला येतं आता तिकडे आतमध्ये बोलावते आपल्याला. माणसं इथं लपून बसलेले आहेत, त्याला आवाज द्यावा लागेल. हो कंदील आबाजी, सरपंच, या इकडे इकडे या.
अरे शांताराम, ते बोलावर आला, काय म्हणते पाय चल. काव पाहुणे भा, काय झालं? काय गडबड आहे?
अहो त्यानं फोन केला, आता तिकडे विहिरीजवळ या म्हणते, तिकडे बोलावलं आता आम्हाला. तिकडून आता विहिरीकूनच तोडू म्हणते पपया, आतून तोडू म्हणते. म्हटलं आता आम्ही तिकडे जर गेलो तर मग तुम्ही इकडे राहायचे तर मग ते तुम्ही पाहिजे ना का पुरावा?
बरं ठीक आहे, जा मग तुम्ही तिथं विहिरीजवळ जा. आम्ही तिथंच मागं मागं लपलेलो आहोत. आम्ही हा तुमच्या साईडलाच राहतो, तिथून लक्ष आहे आमचं तुमच्यावर. साईडला बरोबर मी लपून पाहतो आम्ही. काही वाटलंच तर आम्हाला मिस कॉल द्या, नाही तर मग आवाज द्या, आम्ही येतोच आम्ही जवळ.
बरं ठीक आहे, जातो मग आम्ही आता. आणि त्यानं तोडा म्हटलं की जसं तोडतो आम्ही पपया, जसं तोडणं झाल्या की लगेच तुम्हाला आवाज देतो. हा.
हो जा, तुम्ही तोडायला सुरुवात तर करा. तुम्ही तोडा सुरुवात केली की आम्ही लगेच समोर येतो डायरेक्ट. आमची नजरच राहते ना तुमच्यावर. बरोबर आहे, वाटल्यास मोबाईलमध्ये रेकॉर्डिंग करून ठेवतो वाटल्यास. चला या, जा तुम्ही पटकन लोक जा ना, आणखी याचा इकडे ते.
चला चला रे पोरं, तिकडं आतमध्ये चला.
पाय रे भाऊ शांताराम, मी म्हटलं ना भाऊ, शिवलाल भाऊ सुधरत नाही. शिवलाल एक नंबरचा बदमाश आहे, ते बदमाशच राहणार. त्याला आता आता गेला ना ते बाराच्या भावात. आता त्याले आपल्या उत्तम काकाला कामावून काढायला सांगू आपण, कामावर ठेवू नका म्हणून याले. कारण हे असं करते म्हटल्यावर काय फायदा यायला ठेवून? बरं झालं का थोडक्यातच आपण युक्ती केली म्हणून बरं झालं, नाही त्याला काय ते आता काही दिवसांनी मला वाटतं मोठा घाला टाकला असताय ना.
काय भरले का? 4 दिवस झाले कामाला नाही लागला का त्या उत्तम काकाच्या इकडं. लगे पूर्ण पपया विकू राहिला का ते? सगळ्या पपया तोडून न्या म्हणते ना. सांगा आता काय बोलायचं त्याले? त्याले पोलिसाच्या हवाली करायचं का रे? हा, सरपंच बोलले होते मागच्या वेळेस, त्या तुरीच्या पेंड्या चोरल्या होत्या तेव्हा बोलले होते ना, तो जर परत असा वागला तर तुले पोलिसाच्या हवाली करतो म्हणून बोलले होते ना. असे करायचं का त्याला पोलिसाच्या हवाली?
हो कधीला बजी, ते पुढे पुढचं पाहू आपण नंतर. पहिले पकडाच लागेल त्याला रंगे हात. त्याला पकडाच राहिला आपलं, तुम्ही आधीच म्हणता राजो. थांबा ना, पहिले चला ना पटकन तिकडं चला. पहिले रंगे हात पकडा लागेल त्याले, मग पाहू काय करायचं ते.
आता काय पकडायचं राहिलं? हा, पहा बरं, त्यानं पैसे घेतले ना, एवढे एवढे पैसे घेतले, माणसाले बोलावले, लगे पपया तोडाले. हा, इकून तोडाय म्हणते, म्हटलं आता काय राहिलं?
अहो कंदील आबाजी, शांताराम भाऊ बरोबर बोलतेत ना. चला पहिले पकडू तर खरी, ते प्रूफ तर घ्यायला लागेल आपल्याला. चला पटकन लोक, चला.
हो, प्रूफच भेटलं ना आपल्याला. चालतो, तुम्ही पहा आता तुमच्या डोळ्यानं पहा, चला.
आयला व्यापाऱ्यानं तर हे जंटलमॅनच माणसं आणले, कुठून आणले बा? अरे या आले का? ते पाणी गिनी प्यायचं असेल तर बकेट आहे तिथं, पाणी गिनी प्या.
गिनी प्याले कुठं खेळत बसाल पोटे तू? यांनी काल लावला की चालला पटकन लवकर. पाणी गिनी नाही पित, पाणी गिनी पिऊन आले ते तिथून. बरं चला आता मग कुठून काय कुठून तोडायचं सांगा फक्त तुम्ही. आमच्या माणसाला सांगा फक्त सुरुवात कुठून करायची, तिकडे तोडतो आम्ही त्या.
थांबा ना, घाई कुठं करता? जर तुम्हाला वाटते की बाबा पैसे दिले तर काय काय हे माणूस का बा देणारच नाही आपल्याला पपया. देतो ना, थांबा ना, 2 मिनिटं थांबा. तुमचा ॲडव्हान्स आहे ना माझजवळ, फोटो दिला बा तुम्हाला प्रूफ म्हणून, तरी काय घाबरता एवढे?
नाही, तसं नाही, तुमच्या भल्यासाठी सांगू राहिलो ना बा. पटकन तोडले आपल्या नेलं.
थांबा एक मिनटं. काका, हो काका.
कोण्या काकाले आवाज दूर आले हे? काय रे शिवलाल, काय म्हणतं?
ते तुम्हाला व्यापाऱ्याला भेटायचं म्हणून बोलावलं मी इथं. हे बाई आले व्यापारी, बोलून घ्या याच्यासोबत.
काय शपथ, हे कोण रे बाबा? मालक होय का काहीचा? मी आता म्हटलं बे तुले येले घेऊन घरीच ये म्हणून आपल्या रूमवर. तू तिथं आला असता जमला असता ना. इकडे का वावरात बोलावलं लागलं तू मला?
वावरात बरं राहते ना, हिचे इथं पपया दाखवतायत त्याले आणि मस्त बोलणं होते. काय तसं तुमची चक्कर होते ना, काय पाय मोकळे होते ना, काय टेन्शन घेता?
बरं ठीक आहे.
बरं, मी आता ओळख करून देतो. हे बाई, हे व्यापारी आहेत, हे पुण्याहून आले तिकून, ते माल घ्यायसाठी म्हणून. आपल्याला चांगला भाव देतो म्हणते ते, त्यामुळे हे इथं आलेले आहे. त्याला माल अर्जंट न्यायचा आहे म्हणते, त्यासाठी म्हणून आले तिकडं. व्यापारी, हे आमचे उत्तम काका, या वावराचे मालक. काय यांच्यासोबत बोलून तसं काय आपलं भाव घेऊ सगळं हे ठरलेलंच आहे सगळं काही, पण एकदा त्यांच्यासोबत बोलून घ्या.
हे मालक आहे का? हे म्हणजे हे होय का, उत्तम काका आहे का? हे देव माणूस म्हणतात ते हेच आहे ना?
हो, हेच आमचे उत्तम काका, देव माणूस आहेत. तुम्हाला बरं माहीत बुवा, तुम्हाला कसं माहीत झालं आमचे या काकाबद्दल?
काय सांगता आता, सगळा प्लॅन मला वाटतं उलटा झाला काय, काय माहिती बुवा. काय हो, तसे गावात आलो तेव्हापासून सगळेजण बोलू राहिले ना बा, उत्तम काका, उत्तम काका म्हणजे लय देव माणूस आहे, चांगले आहेत, स्वभावाचे आहे, म्हणून विचारलं.
हो, याच्या स्वभावाला काय पाहा लागते बाबा, एक नंबर स्वभाव आहे त्याचा. हे तर त्यांनी मावर कदर करून मला कामाला ठेवून घेतलं, मा भरशावर सगळं टाकतात ना ते.
तुम्ही का मग हे माल आपला पुण्याला घेऊन चालले का? कायच एवढ्या दुरून न्यायला परवडते का तिकडे पुण्याला माल? जायचा खर्चच लागायचा तेवढा न्यायचा. काय करावं आता, काही कसं तरी निपटा लागेल बुवा, काही ना काहीतरी कारण सांगा लागेल. हो, पुण्याले गुलटेकडीवर त्या फ्रूट मार्केटमध्ये आपलं ऑफिस आहे मोठं, तिथं माल आपण खरेदी विक्री करतो. आता इकडे आलो होतो, मी म्हटलं पाव इकडला माल गिल चांगला दिसू राहिला, मी म्हटलं चांगला वाटला तर घेऊन जाव. न्या ना मग, काय हरकत नाही ना, एक नंबर माल आहे आपला. भाव आहे तुम्ही म्हणता चांगले 20 रुपये म्हटल्यावर मग काय बोलायचं कामच नाही बाबा. 20 रुपये भाव भेटते म्हटल्यावर आम्ही काय नाही म्हणणार आहो का? जा घेऊन मग. आई शपथ, 20 रुपये भावाची पपई इथून पुण्याला नेपर्यंत मला वाटतं तिथपर्यंत जायपर्यंत का 30 आणि 40 रुपये किलो पडते काय, काय माहिती. आणि एवढी महाग पपई, तिथं काय भाव इकाव? घाट्यात कंपनी आणणार आहे का म्हणा. जाऊ दे बा, म्हण लागेल काही पसंत नाही म्हण लागेल, असं काहीतरी सांगून द्या लागेल. हो काका, मी त्यासाठीच म्हटलं, तेच विचार केला होता न्याचा. पण कसं आहे, मी आता इथून आलो वावरातून पाहत पाहत आलो का नाही, पपई जरा डागाल डागाल दिसते जरा, मला वाटते तिथपर्यंत नेपर्यंत खराब होण्यासारखी शक्यता आहे हो. त्यामुळे मला वाटते न नेलेली बरी बा, आमचं नुकसान होईल काय त्यामुळे काही मला वाटते दुसऱ्या वेळेस नेतो आम्ही. दुसरी चांगली आली का नाही मग दुसरा माल, दुसरा बार नेऊ मग आम्ही. काय म्हणता आता? शिवलाल तर बोलत होता बा तुम्हाला पसंत आली म्हणून पपई, म्हणूनच तर चांगला भाव देतो म्हटलं म्हणे तुम्ही. आता म्हणता की बा चांगली नाही, एक नंबर पपई आहे ना आमची. पपई तर एक नंबर आहे, पण काय करता तिकडे नेऊन? आम्ही वेगळ्या कारणानं बोललो होतो ना बा नेतो म्हणून, हे उलटच झालं. कसं आहे ना काकाजी, पपई गिपई चांगली आहे तुमची तशी. तुम्हाला खरं सांगायचं म्हणजे काय माहिती आहे का, आमच्या गाडीची झाली भरती, त्यामुळे आता हे पपई न्यायची म्हटलं की आम्हाला लय महागात पडते हो, एवढ्यासाठी एक दुसरी गाडी करावं लागते आम्हाला. त्यामुळे आम्ही नंतर कधीतरी आलो तर नंतर नेऊ बा माल तुमचा. सध्या आता इथल्या कोणत्या लोकल व्यापाऱ्याला देऊन टाका.
काका, बरोबर आहे त्यांचं बी, त्याच्या गाडीची भरती झाली असेल. आता आपल्या मालासाठी समजा मग त्याला दुसरी गाडी करायला लागल तर मग काय, जाऊ द्या ना. त्याची नाराजी असेल तर कायले आपण देऊ, जबरदस्ती देण्यात काही मजा नाही. पाहू आपण दुसरा व्यापारी पाहू.
आई शपथ, हे माणूस तर बा लय चांगला वाटू राहिला मले. बाबर किती मस्त बोलू राहिला आपल्याला, आपला माल आपल्याला जबरदस्ती देऊ नका म्हणते. लय चांगला बोलू राहिला हे. हां, तिकडं कंदील आबाजी हे म्हणे तर हे तर म्हणे माणूस वाईट आहे म्हणे, पण हे तर लय चांगला वागू राहिला. पहा ना, मस्त समजुतीनं बोलू राहिला. मग ते नाही, यांनी नाही घेतला तर आपण दुसऱ्या व्यापाऱ्याला देऊ म्हणते. बरं झालं बा, नाही तर एवढा माल तिकडे न्यायला लागला असता आता मला. बरं, चांगला आहे माणूस हे बा. जाऊ द्या, बरं झालं, निपटते वाटते.
काही हरकत नाही रे शिवलाल, तो बोलावलं म्हणून आलो बा मी. आता नाही म्हणत असेल तर जाऊ दे ना, काय जबरदस्ती, काय त्याचं काय नुकसान करायचं बा आपण. पाहू आपण नंतर दुसऱ्या व्यापाऱ्याला देऊ.
काय हरकत नाही हो व्यापारी, तुमची इच्छा नाही आहे तर नका नेऊ बा माल. आता तुम्ही म्हटलं होतं म्हणून बा बोलावलं मी काकाला इकडं. काय हरकत नाही तुमच्या हिशोबाने.
खरंच बा, लोक म्हणते शिवलाल खराब आहे, हे तर किती चांगलं वाटू राहिलं मला. जाऊ द्या चला, निपटलं ना. एवढ्या दूर माल न्यायला परवडलं असतं का आपल्याला इथून? बरं, thank you हा भाऊ, काय हरकत नाही बा. बरं ठीक आहे, मग ते आता ते 20,000 रुपये जे मी ॲडव्हान्स दिलेले आहेत ते द्या मग वापस.
20,000 रुपये? पण ते तुम्ही माल नेत ना म्हणता ना?
हो ना, आता आमची भरती झाली, त्याच्यानं काही नेत नाही आम्ही माल, म्हणून म्हटलं ते ॲडव्हान्स देऊन द्या आपला वापस.
हो ना, पण आपलं बोलणं काय झालं होतं बा, तुम्ही जर बा 20 रुपये किलोनं भाव घेतला नाही किंवा नाही तर माल जर नेला नाही तर मग ॲडव्हान्स काही वापस मागणार नाही म्हणे तुम्ही.
बापरे बाप, माना लागल बा याच्या दिमाग आले. यानं कुठून रे बाबा हे, कुठं शिकला रे बाबा हे, कोण्या शाळेत शिकला? आपण येले गोच्यात आणायला पाहिलं तर यानं आपल्यालाच गोच्यात आणलं ना. 20,000चा फटका देते काय? कोण्या गुरुचा चेला आहे रे बाबा ये? हो, तसं नाही हो भाऊ, पण काय राजू, आता माल नाही नेला तर काय राजू, पैसे वापस द्या लागेल ना हो. पैसे कसे काय हो तुम्ही घेऊन ठेवता हो काका? सांगा ना हो काकाजी तुम्ही यांना. काय रे शिवलाल, काय म्हणते ते?
कसं आहे ना काका, पाहे बाई, हे जेव्हा माल न्यायला आले तेव्हाच ते मला बोलले, म्हणे आम्ही तुमचा माल नेऊ म्हणजे नेऊ. आता मी म्हटलं पहिले सांगा बा, नाही तर मग मी तुम्हाला बोलावलं असतं का इकडं? हां, यायला सांगितलं नेता का नाही म्हटलं माल, ते म्हणे हो नेतो बा म्हणे, आणि ते बी 20 रुपये किलो नेतो म्हणे. मी त्याला म्हटलं पहिलेच बा 20 रुपये किलो नेला नाही किंवा नाही तर मग समजा तुम्ही जर आमचा माल नेला नाही तर तुमचा ॲडव्हान्स पचल. ते हो बोलले ना त्यावेळेस. मग आता हो बोलले म्हटलं आता काय, आता व्यापाऱ्याची जबान म्हणजे जबानच असते. मग आता कसे काय ते बदलू शकतात आपली जबान? आता पैसे मागू शकत नाहीत ते.
हो व्यापारी, असं बोलणं झालं का तुमचं? कंदील बुड्याच्या ना याच्याच्यानं हे काय बोलायचं आणि काय नाही, काही काही बोलून बसलो. आता काय बोलणार? आमचं प्लॅनिंग तर दुसरं होतं आणि झालं दुसरंच. जाऊ द्या, खरं खरं सांगून द्या लागल, नाही तर 20,000 फटका बसतेच. कसं आहे ना काकाजी, आम्ही बुवा या शिवलालची परीक्षा घ्यासाठी म्हणून हे सगळं असं केलं हो, म्हणून असं हे सगळं. तर थांबा, तुम्हाला मी बोलावतो ते, थांबा, कंदील आबाजीला त्याला बोलावतो, थांबा, ते सांगतील तुम्हाला बरोबर. ओ कंदील आबाजी, झाबरू, ओ या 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 हो पटकन या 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 पटकन या. ओ कंदील आबाजी, सांगा हो यांना, खरं खरं सांगा काय आहे ते.
उत्तम काका, तुम्हाला सगळं सविस्तर सांगतो मी, थांबा. पहा बा उत्तम काका, तुम्हाला तर सगळं सांगितलं. अशी गोष्ट आहे ते. आम्हाला वाटलं बा शिवलाल बदलला का नाही बदलला हे पाहासाठी म्हणून आणि त्याची परीक्षा घ्यायची म्हणून आपण हे सगळं हे खेळ केला आम्ही.
हो, तुमचं मी समजू शकतो. तुम्ही जे केलं तुमचा उद्देश चांगलाच होता, पण कसं आहे माहिती आहे का, काय कोणावर असं शक घेणं बरोबर नाही ना. तुम्ही एवढा लगे एवढं सगळं लयच केलं नाही.
जाऊ द्या बा, त्याबद्दल आम्ही सगळेजण तुमची माफी मागतो, तुमची माफी मागतो, शिवलालची बी माफी मागतो बा. आम्हाला वाटलं बा खरोखर बा शिवलाल चांगला आहे का नाही असं पाहासाठी आम्ही हे केलं, पण शिवलाल तर एक नंबर आहे बा, तो चांगला माणूस आहे, ते सुधारला, ते असा चांगला वागला तर फार चांगला आहे.
काय हरकत नाही ना कधी लाभाजी, माई तुमच्याबद्दल काहीच नाराजी नाही आहे. तुम्ही माई परीक्षा घेतली ते चांगलंच झालं. उलट लोकांना समजून तर येते का शिवलाल कसा माणूस आहे ते. सध्या वाईट वागण्याचं काही आमच्याकडून हे नसते, पण चुकून मायकून मी किती जणांचं वाईट झालं असेल, पण मी उत्तम काकाचं वाईट करेल का? एवढ्या देव माणसाचं राजो, त्याच्यासोबत मी वाईट वागेल का? जाऊ द्या, जे झालं ते झालं. फक्त एवढंच की पाहुणे, या व्यापारी माणसांना जी जबान ठेवली ते जबान तुम्ही कायम ठेवा. मला फक्त ते पैसे मागू नका वापस. बाकी माई काही नाराजी नाही तुमच्याशी.
आता सांगा, 20,000 भेटल्यावर याले हे काय नाराज राहील आपल्यावर? आता काय बोलता येत नाही, सगळं फसलो आपणच याच्यात. काय हरकत नाही बा शिवलाल, जे काय झालं ते आमच्याकडून आता तसं झालं, घडलं. आता हे तू इच्छा असेल तर दे बा, द्यायची असेल इच्छा तर देऊ शकतो तू, नाही असेल तर आता त्याला काही इलाज नाही. जाऊ दे, आम्ही पाहू मग, आमच्या जवळचे करून आम्ही पाहुणबाचे देऊन देईल पैसे.
जाऊ द्या कधी लाभाजी, तुम्ही शिवलालला काही मागू नका ते पैसे. काय राजू, ते चांगला वागला ना, ते चांगला वागला, त्याचं बक्षीस देऊन द्या त्याले. बक्षीस समजा की त्याला बक्षीसच दिलं, त्याला काय आता मागू नका परत. वाटले पण मी माझ्यावरची देतो तुम्हाला, लागेल तर ते पाहुण्याला द्याले.
नाही हो उत्तम काका, त्याचं काय तुम्ही टेन्शन नका घेऊ, आम्ही पाहतो, आम्ही देतो याच्या, काही हरकत नाही, राहू दे ते पैसे त्याच्याकडं, मागते नाही आम्ही. चला मग, जा बा, चला बा, निपटला तर हे, जाऊ दे.
बरं, चला मग घराकडे.
काय राजा शांताराम, आपला गेम तर सगळा आपल्यावर उलटा पडला रे.
तुला सांगितलं ना, शिवलाल लय दिमागवाला माणूस आहे ते भाऊ, फसत नाही सहजासहजी आपल्या याच्यात.
पण खरोखर का ते इमानदार झाला असेल का रे?
हो, कुत्र्याचं शेपूट एकदाच सरळ होईल, पण याचा स्वभाव नाही बदलत भाऊ. पण ते काहीतरी मला वाटते, मला काहीतरी शक येऊ राहिला जरसा. कसं आहे माहिती आहे का, आता ही इमानदार जरी असल, समजा इमानदार असता तर मग काय यानं नाही म्हटलं असतं ना, पपई द्याले नकार दिला असता. एवढा खेळ काय केला यानं? पाहुण्याला लगे बरोबर बोलण्यात हे केलं, तुम्ही बा पैसे गिनण्याला नाही माल तर बा वापस पैसे मागायचे नाही, असं तसं हे सगळा खेळ करून त्यानं 20,000ला टोपी दिली. मग असा खेळ का केला त्यानं? बहुतेक मला वाटते भाऊ, आपल्या प्लॅनची खबर त्याला लागली तेव्हा ते हे सगळा प्लॅन केला त्यानं. आपला प्लॅन आपल्यावर उलटा केला ना त्यानं.
हो ले का शांताराम, तू म्हणते ते बरोबर आहे. ते जर खरोखर नुसता इमानदारच झाला असता, समजा त्यानं चांगलं वागायचं ठरवलं असतं, तर ते डायरेक्ट नाही बोलला असता ना, एवढा बोलत काय बसला असता याच्यासोबत, व्यापाऱ्यासोबत? त्याला खबर लागली तेव्हाच तर त्यानं हे सगळं उलटं केलं आपल्यावर. पण खबर दिली असेल कोण त्याला? खबर दिली कोण? आपला प्लॅन लीक कसा काय झाला?
काय सांगता येते हो आता, भीतीले बी कानं असते तर. त्याला कुठून तरी खबर लागली पण हे नक्की.
बरं जाऊ दे, पण तरी त्याच्यावर आपल्याला लक्ष ठेवत राहावं लागेल, कारण आता तर त्यांनी निपटून नेलं, उत्तम काकाच्या नजरेत ते चांगला ठरला, पण तरी आपल्याला लक्ष ठेवावंच लागते त्याच्यावर बरोबर.
काय हरकत नाही ना, नजर तर आपली ठेवाच लागणार आहे त्याच्यावर, कारण उत्तम काकासारख्या माणसाचं वाईट होऊ देता का? पाहू आपण पुढे काय होते ते.
बरं ठीक आहे, चला मग. शिवलाल भाऊ, काय राजा, मस्त 20,000चा फायदा झाला तुमचा तर.
अबे फायदा आपल्या दोघाचा आहे ना, तू टेन्शन काय घेतं? 10,000 रुपये मी तुला देतो, 10,000 माझ्याजवळ ठेवतो फक्त, 10,000 तुले भेटले ना आपल्या तिकून, आपल्या का घरचे थोडी होय.
अरे बापरे, मला 10,000 रुपये देता का तुम्ही? जमलं बा मग.
अबे तुले तर द्याच लागेल का, का म्हणतं खरं खरी खबर तोच आणली ना, तो जर खबर नसती दिली मला तिकडल्या प्लॅनची तर मग हे सगळं आपल्याला रस्ता आला असता का? हे पैसे तरी भेटले असते का आपल्याला? उलटले का माय बी वाईट झालं असतं ना बे, फसलो असतो ना मी त्याच्या याच्यात.
अहो ते योगायोग मी दूध आणायला गेलो म्हणून शांता काकूची इथं, म्हणून हे सगळं माहित पडलं, नाही तर मला काय माहित पडलं असतं.
बरं झालं ना, आता सगळ्यांनी डोक्यावर हातच मारून घेतला असेल, हे कसं काय झालं म्हणा, उलट प्लॅन आपल्यावरच फसला. घे ना म्हणा, हे शांत्यान कंदिल्या लयच करते ना आपल्या मधामधात, घे ना आता कशी टोपी बसली द्यायले. त्या कंदिल्याला तर त्या दिवशी दोन चार गोष्टी सुनावल्या म्या, मला फसवायला निघाला होता. मी काय याच्या हातात सापडतो का म्हणा.
बाकी पण शिवलाल भाऊ, प्लॅन एक नंबर केला बा तुम्ही. आपले व्हिडिओ पाहणारे सगळे प्रेक्षक पण खुश झाले असेल. मला शिवलाल म्हणजे एकच लाल शिवलाल असं म्हणतील सगळेजण.
अबे त्याचं टेन्शनच नाही ना, सगळेजण आपले गुण आहे भाऊ. आपली खुटी उपट संघटना का कमी आहे का? सगळ्या गावागावानं आपले मेंबर आहेत ना, सगळेजण आपले गुण आहे. हे कंदिल्यान शांत्या काय काढला, येरे तर आपण एरी पाणी पाजतो. तर ठीक आहे, चला आता झोपाले. ते 10,000 रुपये घे तू, तुले 10,000 माझं ठेवतो. चल पाहू आता उद्याचं काय होते ते.
बरं चला बा मंडळी, तुम्हाला शिवलालचा दिमाग कसा वाटला ते तुम्ही कमेंट करून नक्की सांगा. चला मग, शिवलालची परीक्षा हा विषय आपला इथंच संपलेला आहे. आता उद्या आपण नवीन विषयासह येऊ. चला, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक नक्की करा आणि कमेंट करून नक्की सांगा. आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला भेटू आता उद्या संध्याकाळी 5 वाजता.